रेल्वे उड्डाणपुलाखाली खोदकाम, वाहतूक समस्या निर्माण झाल्या कारणानं या भागातील नागरिकात मोठा संताप. पंढरपूर मल्हारपेठ मार्गावर पंढरपूर येथील तालुका पोलीस स्टेशनजवळ रेल्वे उड्डाणपुलाखालील रस्त्याचे काम सुरू असल्याकारणाने या रस्त्याच्या कामानिमित्त दोन्ही बाजूस अडथळे टाकून रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आला आहे व खोदकाम सुरू केले आहे. पण याच वेळी या रस्त्याला दुसरा पर्याय न दिल्या कारणानं या भागातील लोकांच्या वाहतुकीस मोठी अडचण निर्माण झाली असून वाहतुकीस अडचण निर्माण झाल्या कारणानं या भागातील नागरिकात मोठी संतापाची लाट उमटली आहे. याच मार्गावर पंढरपूर तहसील कार्यालय, पंढरपूर पंचायत समिती, तालुका पोलीस स्टेशन, डीवायएसपी कार्यालय यासारखी महत्त्वाची कार्यालये आहेत. तर कराड नाका, मनीषानगर, पोलीस लाईन, संभाजीनगर, श्रीरामनगरी या भागातील नागरिक व द ह कवठेकर प्रशाला आहे. या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना व परिसरातील नागरिकांना जवळचा पर्यायी रस्ता देण्यापूर्वीच रेल्वे उड्डाणपुलाखालील रस्ता खोदकाम करून वाहतुकीस बंद केल्या कारणाने या भागातील लोकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या भागात जवळचा असणारा पर्यायी रस्ता म्हणजे तालुका पोलीस स्टेशन ते डी व्ही पी या मार्गावर नूतनीकरणाचे काम सुरू असतानाच अगदी डी व्ही पी समोरील रस्त्यावर खोदकाम केले असून रहदारीसाठीचा जवळचा मार्ग कालपासून आज सकाळपर्यंत बंद आढळून आला. त्यामुळे नागरिकांना वाहतूक करण्याची अडचण निर्माण झाली आहे. वाहतुकीस पर्यायी मार्ग देण्याच्या पूर्वीच रेल्वे उड्डाणपुलाखालील रस्त्याचे खोदकाम सुरू करून रस्ता वाहतुकीस बंद केल्या कारणाने नागरिकात मोठी संतापाची लाट निर्माण झाली आहे.